नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, फायनली आम्हाला जिथं स्टे करायचं आहे तिथं फक्त आता पाच दहा मिनटंच राहिलेले आहेत पोचायला, जवळच आलेलो आहोत आम्ही. आणि ना इथं आमच्या गाडीमध्ये सॉन्ग चालू होते जे मी एन्जॉय करत होते. आता एन्जॉयवरून एक गोष्ट तुम्हाला सांगते, आयुष्याचा प्रत्येक क्षण अशा पद्धतीने जगा ना की नंतर असं वाटलं नाही पाहिजे की यार ही गोष्ट मी केली नाही, मी करून घ्यायला पाहिजे होती. जर तुम्हाला शॉपिंग करायची आहे करून घ्या, जर तुम्हाला काही खायची इच्छा होत असेल ना तर आजच खाऊन घ्या. कारण की कसं आहे माहिती आहे का, आता आयुष्य एवढं शॉर्ट झालेलं आहे ना, जर एखादा व्यक्ती तुम्हाला आज दिसतोय तो उद्या दिसतो का नाही हे सांगता येत नाही. म्हणून आयुष्याचा प्रत्येक क्षण खूप छान अशा पद्धतीने जगा मंडळी, हॅप्पी राहा, हसत राहा एकदम. आणि मला तुम्ही सांगा, ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्याच्यात आनंदी राहा आणि ज्या नाहीत त्यांना सोडून द्या. कारण की कसं आहे माहिती आहे का, ज्या नाहीत त्यांच्याविषयी विचार करून काय फायदा आहे, जे आहे त्याच्यातच तुम्ही आनंदित राहायला शिका. आणि कसं आहे माहिती आहे का, आता आहे ना खूप दिवसापासून आम्ही सुद्धा कुठं फिरायला गेलो नव्हतो, पण खरंच तुम्ही ना कुठेतरी फिरायला जा, स्वतःला वेळ द्या, खरंच खूप भारी वाटतं. तर आता आम्ही ना ज्या लोकेशनवर आम्हाला स्टे करायचं आहे तिथं आम्ही पोचलेलो आहोत. काय ब्ल्यू कॉट, ब्ल्यू कॉस्ट आहे का ब्ल्यू कॉट आहे काय माहिती, इथं आम्ही पोचलेलो आहोत. आणि इथं आहे ना खूप सुंदर असं लोकेशन आहे, एकदम सायलेंट. कधी कधी ना आपल्याला आहे ना आपल्या मनाची शांतीसाठी ना कुठंतरी फिरायला जायला पाहिजे. आपण संसारात सगळ्या गोष्टींमध्ये ना एवढं अटकून जातो की आपण स्वतःला वेळ द्यायलाच विसरून जातो. तर एक इथं आहे ना मस्त टेंट आहेत आणि आम्ही ना टेंट बुक केलेला होता, पहिलेच बुक करून घेतलेला होता आठ ते पंधरा दिवस अगोदर. जर तुम्हाला ह्या लोकेशनवर यायचं असेल, हे अलिबागला आहे, तर नक्कीच तुम्हाला मी याचं आहे ना लोकेशन सांगेल. मला तुम्ही कमेंट करून सांगा की जर तुम्हाला याचं लोकेशन पाहिजे असेल, कुठे आहे व्यवस्थित, तर सगळं मी तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये सांगेल. तर खूप सुंदर असं लोकेशन आहे आणि मनाला एवढी शांतता वाटली ना इथं येऊन. आम्ही आम्ही दोन दिवसासाठी बुक केलेलं होतं, पण कसं झालं माहिती आहे का, एक दिवस खूप पाऊस पडला इथं आणि एक दिवस पाऊसच नव्हता. तर ज्या दिवशी पाऊस नव्हता त्या दिवशी आम्ही सगळं फिरून घेतलं. तर वन डेमध्ये सगळं कवर होऊन गेलं फिरायचं आणि खूप सुंदर असं लोकेशन आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, रूममध्ये तर ऑलवेज आपण राहत असतो आणि खूप वेळा आम्ही राहिलेलो आहोत रूममध्ये, पण टेंटमध्ये कधी राहिलो नव्हतं. म्हणून यांनी मला हे असं सुंदरसं सरप्राईज दिलं माझ्या बड्डेचं. आणि खरंच मला यावेळेस काहीच माहिती नव्हतं, यांनी मला हे सरप्राईज दिलं आणि खरंच मला भारी वाटलं. आणि तुम्हाला सांगू का, इथं आहे ना फक्त दोन टेंटच भरलेले होते, दोनमध्येच लोकं होते, बाकी इथं कोणीही नव्हतं, कारण की ऑड डेला आम्ही आलेलो होतो आणि यांनी सुट्टी घेतलेली होती. जर तुम्ही ऑड डेला आले ना तर कुठंच गर्दी नसते. सॅटर्डे संडेला आहे ना सगळ्या जागांवरच गर्दी असते. आणि तुम्हाला सांगू का यांनी काय स्ट्रॅटेजी केली, सॅटर्डे संडेला आहे ना यांनी वन थाउजंड रुपीज जास्त ठेवलेले होते बुकिंगचे. आणि हे मला म्हटले एक हजार रुपये जास्त द्यायपेक्षा आपण म्हणजे ऑड डेलाच जाऊ बुवा, कशाला जास्त पैसे द्यायचे, म्हणूनच आम्ही ऑड डेला बुक केलं. आणि दक्षला पण सुट्टी होती, दक्षला फक्त एकच सुट्टी घ्यावं लागली. कसं झालं माहिती आहे का, गणपती बसायची एक सुट्टी होती, त्याच्यानंतर जो मोर्चा होता ना मराठ्यांचा, तुम्हाला माहिती असेल, त्याच्यासाठी एक सुट्टी भेटलेली होती दक्षला. तर दक्षला फक्त एकच सुट्टी घ्यावी लागली, सगळे मस्त व्यवस्थित ॲडजस्ट होऊन गेलं.
आणि कसं आहे माहिती आहे का, आता कधी पण आपण बाहेर जातो तर आपल्याला सगळ्याच गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. ऑफिस, पर्स, दक्षूची स्कूल, तर हे सगळं व्यवस्थित मॅनेज होऊन गेलं. आणि कसं आहे, जो पावसाच्या वातावरणामध्ये फिरायचीच मजा वेगळी आहे. हे जे गरमीमध्ये आहे ना चांगलं नाही वाटत फिरायला, लय गरम पण होतं. आणि इथं आहे ना वातावरण इतकं शांत होतं आणि थंडावा होता, खूप कूलिंग होतं इथं. गरमीमध्ये ना फिरायला नाही आवडत मला तर पर्सनली नाहीच आवडत गरमीमध्ये. आणि इथं बघू शकता तुम्ही दोघंजण कसे चेअरवर बसलेले होते आणि ना बाहेर बसायला इतकं भारी वाटत होतं ना, मस्त मोठे मोठे नारळाचे झाडं आणि ती हवा, तिथलं वातावरण इतकं सुंदर होतं ना, मस्त. आणि कसं आहे माहिती आहे का, जर तुम्ही फॅमिलीसोबत आला ना तर अजून मजा येईल तुम्हाला, कारण की दोन टेंट बुक करायचे, कारण की टेंट तर छोटे छोटेच आहेत ना. फॅमिलीसोबत जर आलं ना, ऑड डेला तुम्ही फॅमिलीसोबत आले तर तुम्हाला असं वाटेल हे फक्त आमच्यासाठीच बुक केलेलं आहे म्हणून. कधी कधी फॅमिलीसोबत पण एन्जॉय करायचा मजा येते. पण आ- सध्या आता माझी फॅमिली म्हणजे माझी सासू वगैरे आहेत ते नाशिकला असतात, म्हणून आम्हाला काय त्यांना आणता आलं नाही. कधीतरी मी माझी फॅमिली तुम्हाला दाखवेल. माझी सासरची जी फॅमिली आहे ना ती जास्त मोठी नाही आहे, छोटीच फॅमिली आहे, पण एक वेळा नक्कीच मी माझ्या सासूला मी ब्लॉगमध्ये दाखवेल मंडळी तुम्हाला. तर कसं आहे माहिती आहे का, जेवणाचं काय झालं, आम्ही ना इथं साडेबारा एकला पोचलो आणि आम्ही ना जेवण करून आलो नाही, कारण की आम्हाला थोडंसं फ्रेश व्हायचं होतं, अं, कारण की लेट होऊन गेलेलं होतं, थकलेलं होतं थोडं. तर इथून अजून पंधरा ते वीस मिनटं बाहेरला म्हणजे अर्धा तास गेला आमचा जेवणामध्ये. आणि आम्ही ऑड डेला आलेलो होतो, तर रेस्टॉरंट पण इथे जवळपास सगळे रेस्टॉरंट बंद होते. ते म्हटले की इथं ऑड डेला रेस्टॉरंट बंद असतात, कारण की जास्त कोणी जे टुरिस्ट असतात ते येतच नाही ऑड डेला. आम्हीच नवायचे एक टुरिस्ट होतो की ते गेलो आम्ही, काही गुरुवार होता वाट गुरुवार होता वाटतं त्या दिवशी, म्हणून इथं गर्दी पण नव्हते, कोणीच नव्हतं. चला मंडळी, असो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे पण माझ्या चॅनलला नवीन असेल, त्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. आणि याचा पुढचा ब्लॉग अजून सुंदर असणार आहे, कारण की आम्ही जाणार आहोत समुद्रामध्ये फिरायला. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय मंडळी.